का आईबापाला मुलगी नको वाटते? मी लहान असताना माझा लहानपणी किती लाड करायचे. मी मागल ते द्यायचे. नटाय, खेळाय, खायला प्यायला माझा सर्व लाड पूर्ण करायचे. लहानपण किती मजेत असतं. जेव्हा मी शाळेत जायचे तेव्हा मला मम्मी नाश्त्याला पोहे आणि दुपारचा डब्बा, पाणी बॉटल हे सर्व काही आठवणीने द्यायचे आणि मग मी हसत हसत शाळेत जायचं. मी शाळेत हुशार होते, पण पप्पाला पहिला क्रमांक यावा हीच अपेक्षा होती. माझी परीक्षा संपली. मी रिझल्ट घेऊन घरी आले. मम्मी पप्पा मला पाहून खूप खुश झाले. पप्पाने रिझल्ट बघितला. मार्क कमी पाहून पप्पाला खूप राग आला आणि पप्पाने माझ्या कानाखाली मारली. मी खाली पडले. मी रडत होते. तेवढ्यातच माझ्या आईने मला उचललं आणि पप्पानं तिला पण ढकललं. माझ्या पाठीवरचं दप्तर काढून मला घराबाहेर हाकललं. मला काहीच कळत नव्हते. मी रडत रडत घराबाहेर आले आणि घराकडे पाहत पाहत रस्त्याने निघाले. माझ्या मनात काहीच विचार नव्हता. मी काय करायला लागले ते पण मला कळत नव्हतं आणि मी रस्त्यावरून कुठे चालले ते पण मला काही कळत नव्हतं. काय करावं हे पण मला काही कळत नव्हतं आणि उन्हामध्ये बिनचपलाची रस्त्यावर चालत होते. कडक उन्हात माझे पाय भाजत नव्हते. मी रानावनामध्ये एकटीच चालत होते. माझ्या पायात काटे टोचतेत का नाही हे पण मला कळत नव्हतं, पण मी रस्त्यावरून एकटी चालत होते. माझ्या मनात भीती पण नव्हती. मी माझ्या फोटोकडे बघून रडत बसली होती. तिचे अश्रू अनावर झाले होते. ती फक्त माझ्या फोटोकडे पाहत होती. तिकडे माझे पप्पा मला हुडकत होते. तिने पप्पाला विचारले, आपली मुलगी सापडली का? जेव्हा पप्पा म्हणले नाही, तेव्हा ती जोरजोरात रडत रडत खाली बसली. मी तळ्याच्या जवळ जाऊन विचार करत बसले होते. मी काय करावं हे पण मला कळत नव्हते. मी विचार करत करत रडत होते. मी तळ्याच्या कडेला पायरीवर येऊन बसले आणि विचार करत होते, माझे लहानपणीचे दिवस कसे होते आणि आज हे काय झालं, आणि मी रडत होते. मी विचार करत होते, मी लहान असताना माझे सर्व लाड पुरवले आणि मला मार्क कमी पडले म्हणून मला पप्पानं घराच्या बाहेर हाकललं. ज्या जगात मी माझ्या आईवडिलांचं मन दुखवलं त्या जगात मला राहायचं नव्हतं, हाच विचार माझ्या डोक्यात चालू होता. न काही विचार करता मी पाण्यात उडी मारली. यात मी चुकले का माझे आईवडील हे तर मला माहीत नाही, पण मी माझ्या मम्मी पप्पांचं मन दुखवलं होतं म्हणून मी इथं जीवन संपवलं. मिस you I पप्पा, तुमचीच लाडकी जानू.